नमस्कार मित्रांनो, नव्वदच्या दशकात महेश कोठारे यांचे बरेच चित्रपट सुपरहिट ठरले. त्यातीलच एक चित्रपट म्हणजे झपाटलेला. महेश कोठारे दिग्दर्शित हा सिनेमा चांगलाच गाजला होता. या चित्रपटातील प्रत्येक व्यक्तिरेखा आजही रसिकांच्या मनात घर करून कायम आहेत. या चित्रपटातील लक्ष्या, महेश, तात्या विंचू, बाबा चमत्कार या पात्रांसोबतच कुबड्या खवीस हे पात्र चांगलेच लोकप्रिय झाले होते. कुबड्या खवीसची ही गाजलेली भूमिका बिपिन वरटी यांनी साकारली होती. याशिवाय त्यांनी माझा छकुला सिनेमात गिधाड गँगमधला प्रमुख व्हिलन साकारला होता. फार कमी वयात या अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला. बिपिन वरटी अभिनेत्यासोबत निर्माते आणि दिग्दर्शक होते. बिपिन हे अभिनेते सचिन पिळगावकर यांचे सख्खे आत्याभाऊ आहेत. या दोघांचं बालपण एकत्र गेलं. बिपिन यांनी सुरुवातीला पिळगावकर कुटुंबाच्या प्रोडक्शन कंपनी सांभाळली. त्यांनी मायबाप या चित्रपटावर एकत्र काम केले, पण काही कारणांमुळे त्या दोघांमध्ये व्यावसायिक मतभेद झाले. खरा वारसदार या चित्रपटापासून बिपिन यांनी निर्मिती आणि दिग्दर्शनाला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी सचिन यांना चित्रपटाच्या पटकथेसाठी विनंती केली, मात्र चित्रपटाच्या श्रेयनामवलीत सचिन यांचं नाव दिलं नाही. त्यानंतर दोघांनी वेगवेगळे काम करायला सुरुवात केली. मग बिपिन यांनी प्रथमेश फिल्म्सची सुरुवात केली. अशी ही बनवाबनवी हा चित्रपट हिट झाल्यानंतर त्यांनी प्रथमेश फिल्म्ससाठी दिग्दर्शन करण्याची इच्छा सचिन पिळगावकर यांच्याजवळ व्यक्त केली, पण पिळगावकर यांनी नकार दिला. बिपिन वरटी यांनी श्यामल यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. त्यांना मुलगा झाला, पण तो गतिमंद होता. त्यामुळे बिपिन खूप खचले आणि त्यांनी डिप्रेशनमध्ये प्रथमेश फिल्म्स ही कंपनी बंद केली. त्यानंतर ते दारूच्या आहारी गेले आणि अगदी कमी वयातच त्यांचे हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झाले..